मागणी होती काय ती प्रतिक्रिया तर तुम्ही अतिशय आनंदाचं क्षण आमच्या सगळ्यांपूर्वीच मदत करण्या दृष्टीने मी प्रथमता सत्ताबाधिकेत साहेबांनाच्या चरणी नमहून हा निर्णय त्यांना मी समर्पित करतो त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढाला तर कोविडच्या नंतर सगळ्याच देशभरात मंदिरमध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुल वाहण्यामध्ये बंदी अनेक वर्ष ही निरंतर चालणारी प्रक्रिया होती की ती बाबांच्या समोर फूल वाहण्याची कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती न्यायालयाची लढाई न्यायालयामध्ये न्यायालयाची प्रक्रिया अडकलं मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायली पाहिजे ती घेतली नाही आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे फूल उत्पादक शेतकरी आहे जे आणि कृषी उत्पादन बाजार समिती ही ज्या न्यायालयात गेले आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं ता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली सर्व आमच्या याचिकेत जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माझे उच्च सुद्धा मनापासून व्यक्त करतो